या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झुपी गेलेल्या या गेंडेजात कातडेच्या देवेंद्र यांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार ला एवढ्या नीच्यानी खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याकडे या, एक शिंद्या या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अनानी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करणाऱ्यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगर्ब शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटत यांच्या पोटात आग लागली आहे यांच्या पोटात धडा उठल्या आहे परंतु शेतकऱ्याचा कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदारांना मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कुस्त करणाऱ्या आमदाराला घेऊन हे मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधू कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही नुकसापुच्छा त्या शिवसेनेच्या शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते मोडून तोडून नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमच्या आहे या राज्यातल्या प्रथम गोड गर्मी शेतकरी बंद खुर्ची आहे आणि आम आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार आंदोलन होत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही अरे